तुमच्या ग्रामस्थांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हो सर, तुम्ही आता ज्या गोष्टी या ठिकाणी नमूद केल्या त्या खूप तुमच्या भावी पिढीसाठी उपयुक्त आहेत. आता थोडक्यात तुम्हाला अजून काय समजलेलं नाही. तुम्ही अगदी मॅडमनी सांगितले व्हिलेज गो टू स्कूल आहे आणि आपल्याला करायचंय, आपल्याला पैसे पाहिजे, देणगी पाहिजे. फक्त मॅडमवर विश्वास ठेवून तुम्ही लोकांनी ती देणगी दिली, पण त्यातून नेमकं काय करायचं, नेमकं काय होणार आहे कुणालाच माहीत नाही, कुणालाही माहीत नाही. मॅडम, तुम्हाला सुद्धा ती कन्सेप्ट क्लिअर झाली नाही. फक्त करतोय आपण, करायचंय, मुलांच्या भवितव्यासाठी करायचंय म्हणून आपण त्याच्यामध्ये उडी घेतली. पण उडी एवढी मोठी आणि अगदी त्याला काय म्हणतो, सूर मारल्यानंतर जसं तळाशी काय एखादी किमती वस्तू असते ती आपण वर घेऊन येतो, अशा पद्धतीनं तुमच्या गावानं त्या खोल पाण्यामध्ये सूर मारलेला आहे आणि हा नक्की काहीतरी हाताला घेऊन येणार आहे वर तो. पहिल्यांदा मी तुम्हाला थोडीशी कन्सेप्ट सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय ते. आपण विनाकारणच पैसे घालवतोय का, हा एक प्रश्न आपल्याला पडला असेल. याच्यातून काय आपल्याला मिळणार आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर कन्सेप्ट अशी आहे की इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांना इंग्रजी विषयाची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली तरच ते ज्यावेळेला माध्यमिक शाळामध्ये विद्यार्थी जातात त्यावेळेला इतर शाळातून आलेल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर ते मॅच होतात. म्हणजे त्यांच्या मनामध्ये कुठली भीती राहत नाही. का भीती राहत नाही? तर मला इंग्रजी येतं आणि सगळ्यांच्यापेक्षा चांगलं मला इंग्रजी येतं. हा आत्मविश्वास ज्यावेळेला विद्यार्थी घेऊन माध्यमिक शाळेमध्ये जातो त्यावेळेला तर कधीच पाठीमागं वळून पाहत नाही. कोकरे साहेब ज्यावेळेला खरं उपक्रमशील म्हणतात, मला माहीत नाही मी उपक्रमशील आहे किंवा नाही, ते फक्त या सर्वेक्षणामधून एक गोष्ट लक्षात आली आणि शाळा निरीक्षणातून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आमच्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांचं मराठी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र चांगलं आहे, परंतु इंग्रजीच्या बाबतीत मात्र आम्ही समाधानी नव्हतो. ज्या ज्या शाळामध्ये जाऊ तिथे त्या पद्धतीच्या समस्या आम्हाला जाणवल्या आणि विद्यार्थी संवाद साधताना सुद्धा इंग्रजीतून साधत नव्हते. एक त्यांच्यावर दबाव असायचा की मला येतंय का नाही, मला येईल का नाही, माझं चुकलं तर काय करायचं. मग एवढी गोष्ट फक्त मी पिकअप केली, उचलली आणि ॲट एनी कॉस्ट जिल्हा परिषद शाळेतला प्रत्येक विद्यार्थी इंग्रजीतून बोलला पाहिजे, त्यानं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधला पाहिजे. आणि जर हे शक्य झालं तर त्यांच्यामध्ये ज्यावेळेला आत्मविश्वास वाढेल की मी बोलू शकतोय, आणि ज्यावेळेला हा आत्मविश्वास येईल त्यावेळेला तो चांगल्या पद्धतीचं वाचन करणार, तो चांगल्या पद्धतीचं लेखन करणार, ह्या जोडून येणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग आपण काय केलं तर इयत्ता पहिली ते चौथीचा भैया सिलेबस आपण PDF स्वरूपात तयार केलाय. 51 स्लाइड्स आहेत त्याच्या, 51 पेजेस आहेत. तेवढ्या 51 पेजेस आपण शाळेच्या परिसरामध्ये तर अशा पद्धतीने केलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपण करून घेतलं, त्याचबरोबर यात सगळ्यात महत्त्वाचा विषय जवळ मॅडम, आपल्याला ह्याच्या पुढे जाऊन काय करायचे ते सांगतो. शाळेचा संपूर्ण परिसर इंग्रजीच्या बाबतीत बाला पेंटिंग म्हणजे आपण हे पेंटिंग केले त्याच्या माध्यमातून आपल्याला तयार करायचं आहे. ही झाली त्याची पहिली पायरी. आणि सगळ्यात महत्त्वाची जी दुसरी पायरी आहे ती आपल्याला अजून करायची, कारण व्हिलेज गोज टू स्कूल याचा अर्थच असा आहे की गावाने शाळेत यायचे. मराठीत जर त्याचा सरळ सरळ अर्थ तुम्ही घेतला तर गावाने या ठिकाणी शाळेत येऊन मुलांच्या विकासासाठी काम करायचं, त्यांच्या अभ्यासासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे. मग आर्थिक मदत हा पहिला भाग आहेच. जर गावाने आर्थिक मदत केली तर ज्या गोष्टी होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की फक्त आपल्याला शाळेचा परिसर याच्यामध्ये नाही कव्हर करायचा, तर गावचा सगळा परिसर याच्यामध्ये कव्हर करायचा. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या लोकांची घरं आहेत, भिंती चांगल्या आहेत, अशा लोकांना विनंती करून त्यांनी जर आपल्याला भिंती दिल्या तर त्या भिंतीवर ह्या इंग्रजीचे सगळे चार्ट गावातून तयार करून घ्यायचे. मग ज्या वेळेला हे सगळं काम पूर्ण होईल, आता मला सांगा पोळ सर, तुमच्या घरावर जर समजा एक 4-5 आपण चार्ट इंग्रजी तयार केले की जे संभाषणाचे चार्ट आहेत, सगळे संभाषण ते विद्यार्थ्यांनी वाचल्यानंतर त्याला मध्ये एक आत्मविश्वास येणार आहे की मी ही जी वाक्य आहेत किंवा त्याच्यावर जे लिहिलेलं आहे ते इतरांशी मी बोलू शकतो. तुमच्या घरावर जर समजा मी 4 चार्ट बनवले तर त्याचा इम्पॅक्ट काय होईल? तुमच्या घरामध्ये जी काय 4 मुलं असतील किंवा आजूबाजूला तुमच्या परिसरात जी काय मुलं असतील ती नक्की येता जाता वाचणार आहेत ती, म्हणजे याचं दृढीकरण होणार आहे. याचं साधं एक मी काय केलं होतं फिरोज भैया, मला एक क्लिक झाली आयडिया की आता जरी आपण गावातून फिरलो तरी कोलगेटची जाहिरात असते, रिनची असते, बऱ्याच कंपन्यांच्या जाहिराती असतात. मग आपण काय करतो, त्याची क्वालिटी बघत नाही, त्याचा एक बडगा आपल्या मनावर तयार झाला असतो वाचून वाचून, हे काहीतरी चांगलं आहे. मग आपण दुकानात गेल्यानंतर डायरेक्ट सर आपण काय म्हणतो, रिन साबण द्या, पण रिनपेक्षा सुद्धा दुसरं काहीतरी चांगलं असतं, याकडे माणूस पाहत नाही. मग हीच कन्सेप्ट आपण उचलली. जर विद्यार्थ्यांच्या समोर सतत आपण जर इंग्रजीचे असे चार्ट ठेवले तर नक्की विद्यार्थ्यांना त्याच्यातून एक चांगली प्रेरणा मिळेल. आणि मला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे की आमची कासारवाडीची शाळा या दृष्टीनं पहिली शाळा तयार झाली की संपूर्ण गावामध्ये चार्ट आहे. तुम्हाला कधी बघायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि एक महिन्याच्या कालावधीमध्ये याचा इम्पॅक्ट, याचा फरक इतका मोठा पडला की त्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी शाळेत आल्यानंतर शिक्षकांशी इंग्रजीतून संभाषण करतोय, बोलतोय. म्हणजे त्याला असं वाटायला लागलंय की मी कधीच ही भाषा बोलत नव्हतो. मराठी भाषा तर आपलीच आहे, मातृभाषा आहे, आपण ती बोलू शकतो. पण ज्याला विद्यार्थ्याला वाटलं की मला इंग्रजी येते, त्यावेळेला त्यांचा वाढलेला आत्मविश्वास पाहून अगदी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेबांनी 1.5 तास त्या शाळेमध्ये वेळ दिला आणि प्रत्येक विद्यार्थ्यांशी हितगुज केलं. म्हणजे मला त्यावेळेला समजलं की आपण जे पाऊल उचलले व्हिलेज गोज टू स्कूलच्या संदर्भानं, ते नक्कीच त्या गावातल्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून आजच्या घडीला 21 शाळामध्ये हा उपक्रम आपण सुरू केलाय. याच्यामध्ये कुणालाही आपण कंपल्शन केलेलं नाही, हे कराच अजिबात नाही. ज्यांना वाटतंय त्यांना हे काम करायचं त्यांना आम्ही फक्त मार्गदर्शकांची भूमिका आणि जे काय मटेरियल असेल तेवढं आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यातून जवळ 21 शाळामध्ये सर 35 लाख रुपये 2 महिन्यामध्ये लोकांनी जमा केलेत. आता तुमच्या गावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुमचं गाव 72 देणगीदार आणि जवळपास आता ती एकूण बेरीज नाही केली पण 1.5 लाखाच्या पुढे 2 लाख रुपयाची जर देणगी एक गाव तुमचं जमा करू शकत असेल, तेही मुलांच्या कल्याणासाठी. म्हणजे तुम्ही सजग झालाय, तुम्हाला सगळ्यांना कळून चुकलंय की आपल्या मुलाच्या विकासासाठी आता आपल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय, दुसरं कोणी येऊन इथं बदल नाही करणार. शेवटी कसं आहे, शिक्षकांची जी काही ड्युटी आहे ते वेळेत येतील, शिकवतील, जातील. परंतु जर जास्तीचं काम आपल्याला शिक्षकांच्याकडून करून घ्यायचं असेल तर त्या शिक्षकांच्या पाठीशी गावानं उभं राहणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आणि या गावानं ती भूमिका घेतल्यामुळं नक्की या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे. आणि काही येत्या कालावधीमध्ये तुम्हाला तो फरक दिसणार आहे, कारण आम्ही त्याचं अजून ट्रेनिंग देणार आहे. हे फक्त आपले चार्ट तयार झाले म्हणजे विषय संपला असं नव्हे. या शिक्षकांना आपण ट्रेनिंग देणार आहे की त्यांनी विद्यार्थ्यांशी कोणत्या प्रकारे संवाद साधायचा आहे आणि शाळेत आल्यापासून शाळा सुटेपर्यंत त्यांनी विद्यार्थ्यांशी इंग्रजीमधून बोलायचे आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. याचबरोबर दुसरी एक गोष्ट काय होते की आपण फक्त जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांच्यावरच हे काम नाही करत. आता काही पालकांची मुलं हायस्कूलला सुद्धा आहेत. कुणा कुणाच्या हायस्कूलला आहेत मुलं? समोर बसलेल्या पालकांच्या हायस्कूलला कुणा कुणाची मुलं आहेत? कुणाचीच नाही आहेत ना? मग कधीतरी त्यांच्याशी गप्पा मारता का इंग्रजीच्या बाबतीत? इंग्रजी येते येत नाही, बोलतोय वाचतोय, काय पाहिले का कधी? संदीपजी, सगळ्यात एक गोष्ट निदर्शनास अशी आली की 10वीला गेलेला विद्यार्थी सुद्धा त्याला इंग्रजी येतं, समजतं, ऐकल्यानंतर त्याचा अर्थ कळतो, पण तो बोलू शकत नाही. कारण त्याच्या मनामध्ये जी भीती आहे की मी बोलतोय ते बरोबर येईल का आणि चुकल्यानंतर मला हसतील, या भीतीपोटी काही मुलं बोलण्याचं टाळतात. आणि म्हणून आपण या विद्यार्थ्यांना सुद्धा हा उपक्रम फायदेशीर ठरणार आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. कासारवाडीमध्ये ज्यावेळेला आम्ही गेलो होतो व्हिजिटला, FYBA ची मुलगी होती. तिचा काही सर इंग्रजी विषय वगैरे असा काही नव्हता आणि तिच्या घराच्या समोर चार्ट तयार केला होता. आणि सहज आम्हाला वाटलं की तिला विचारावं म्हणजे ह्याचा काय फायदा होतोय का. मग ती गेल्यानंतर तिनं वाचून दाखवलं सर. आता FYBA म्हणजे शिक्षण चांगलं झालेलं होतं, पण तिला ज्यावेळेला विचारलं की तुझा विषय इंग्रजी तुला येतं का, नाही काय येत नाही म्हटलं, इंग्रजीचा विषय नाही, मराठीतून आमचं सगळं शिक्षण झालेलं आहे. पण ज्या वेळेपासून तुम्ही हे सगळे चार्ट या गावामध्ये तयार केलेत त्या त्या वेळेला आम्ही जाता येता वाचतोय आणि ते वाचल्यामुळे आता यातल्या बऱ्याचशा कन्सेप्ट आम्हाला कळायला लागल्या. म्हणजे हा फक्त विद्यार्थी म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसाठीच नाही तर माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांसुद्धा हा उपक्रम खूप फायदेशीर आहे. नव्हे, पालकांची सुद्धा याच्यातून तयारी होणार आहे. एखाद्या पालकाच्या घरावर जेव्हा चार्ट तयार होणार आहे, तो जाता येता तो चार्ट वाचणार आहे आणि त्याच्यातून त्याची तयारी होणार आहे. म्हणजे हा जो उपक्रम आहे तो अगदी जिल्हा परिषदेतल्या शाळेतील मुलांच्या पासून अगदी ज्याला शिकण्याची आवड आहे असा कितीही वयाचा माणूस, या सर्वांसाठी ही फायद्याची कन्सेप्ट आहे. म्हणून आपण माण तालुक्यामध्ये याच्यामध्ये काम करतोय आणि खूप चांगला प्रतिसाद या दृष्टीनं मिळतोय. खूप लोक येऊन भेटतायत, आम्हाला हा उपक्रम घ्यायचा आहे आणि मग त्याच्या मार्गदर्शन करून आपण याच्यावर काम करतोय. नक्की एक मला अंदाज आहे कोकरे साहेब की येत्या डिसेंबरपर्यंत आपण किमान 125 शाळापर्यंत टार्गेट पूर्ण करू डिसेंबरपर्यंत. जर तालुक्यामध्ये जर इंग्रजीचं एकदा वातावरण तयार झालं ना आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण झाला ना, तर आता बरेचसे पालक म्हणतात की आमचे विद्यार्थी खाजगी शाळेला जातात, तिथं खूप चांगलं शिकवतात. सगळं मान्य आहे मला, मान्य आहे. आम्ही असं म्हणणार नाही की तिथे शिकवलं जात नाही, पण आम्ही कुणापेक्षा कमी नाही हे आम्ही सिद्ध केलं. आमची क्वालिटी आहे ही चांगल्या दर्जाची आहे आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी सुद्धा त्यांच्यापेक्षा चांगला आता सध्या घडतोय. त्यामुळे पालकांनी आमच्यावर एकदा विश्वास ठेवला पाहिजे आणि त्या विश्वासानं आमच्याकडे विद्यार्थी दाखल केले पाहिजेत आणि तुमच्या सहकार्याने त्या विद्यार्थ्यांचा विकास केला पाहिजे. आज माण तालुक्यामध्ये आपण पाहतो की तालुका सगळा अधिकाऱ्यांचा तालुका आहे. कुठल्याही गावात जावा, एक दोन चार अधिकारी तुम्हाला पाहायलाच मिळतील. त्याचं कारण काय आहे, तर इथली शिक्षण व्यवस्था माण तालुक्यातील खूप स्ट्रॉंग आहे आणि एक चांगल्या दर्जाची आहे, म्हणून ते अधिकारी घडतायत. आणि खरं तर पाहिलं तर आता तुमच्या शेजारचं भरपूर गाव आहेत, लोधवडे, पळसी. आता इथं मला काय माहित नाही, पण इथं शिक्षकांची संख्या खूप आहे हे मला माहित आहे. त्यामुळे जर आपल्या हा हा छान म्हणजे आहे, इथंही परंपरा ती आहे. पण हीच परंपरा जर आपल्याला पुढे चालू ठेवायची असेल तर आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर अधिकचं लक्ष देणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीनं याच्यासाठी चार पैसे जाणं हे कधीच तुमचं नुकसान करणार नाही, एवढा तुमचा विश्वास असला पाहिजे. तर मला यापुढे जाऊन सांगावं असं वाटतंय तुम्हाला की आपण गावामध्ये सुद्धा किमान एक 50 ते 60 चार्ट मॅडम तयार करून घ्या आणि पुन्हा काय करायचंय, ते चार्ट ज्यावेळेला तयार होतील ना त्यावेळेला तुम्ही विद्यार्थ्यांच्या बरोबर जायचंय गावात आणि ते तिथं जिथं चार्ट तयार केले तिथं ते आपण जसं आता चावडी वाचन घेतोय ना तसं ते चावडी वाचन तिथं करून घ्यायचंय आणि ते चावडी वाचन करून घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना ज्यावेळेला वाटेल की मी बाबा येते, मला वाचायला येते, त्यावेळेला मात्र ते विद्यार्थी तुमचे पूर्ण क्षमतेने इंग्रजीमध्ये प्रावीण्य दाखवतील आणि त्यांच्या मनातील भीती निर्माण झालेली आहे ती आज बिलकुल राहणार नाही. आणि एक चांगली शाळा, त्या चांगल्या शाळेतील उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून या ठिकाणी नक्की उदयास येतील, त्यांचं भवितव्य चांगलं होईल. मी एवढं बोलण्याचं कारण असं होतं की तुम्हाला ही कन्सेप्ट समजली पाहिजे, कारण आपण व्हिलेज गोज टू स्कूलसाठी पैसे देतो म्हणजे नेमकं त्यातून आपल्याला काय करायचं. आपण सर्व ग्रामस्थांनी या योजनेसाठी भरभरून प्रतिसाद दिला, चांगलं काम या ठिकाणी चालू आहे. असं जर आपण अजून आत गावामध्ये काही चार्ट तयार करण्यासाठी जर पुढाकार घेऊन ते काम पूर्ण झालं तर अजून याचा इम्पॅक्ट तुम्हाला चांगला मिळेल. शाळेचं काम अतिशय सुंदर रीतीनं चालू आहे. 2-3 वेळा या शाळेला भेट देऊन गेलोय. स्वतः मी त्या मुलांच्या बाबतीत तयारी तपासलेली आहे. मला नाही वाटत की कुठल्या या गोष्टीत या शाळेचे विद्यार्थी कमी आहेत. आता जिल्हा परिषदेची प्रज्ञाशोध परीक्षा झाली चौथी आणि सातवीची, त्यामध्ये सुद्धा मॅडम तुमच्या शाळेचे काही विद्यार्थी चमकणार आहेत. त्यामुळं आपण शाळेवर विश्वास दाखवत आहात हा अतिशय चांगली बाब आहे. यापुढे अशाच पद्धतीनं विश्वास दाखवा आणि आपल्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचा विकास करून घ्या, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी.